हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथे बिरसा मुंडा सांस्कृतिक सभागृहाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. केदारगुडा येथे एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते दिनांक सव्वीस जानेवारी रोजी केदारगुडा येथे बिरसा मुंडा सांस्कृतिक सभागृहाचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. तर केदारगुडा येथे महादेव मंदिर देवस्थान येथे एक कोटी रुपयांच्या बांधकामाचे भूमिपूजन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केदारगुडा येथे सत्तावीस लाख रुपयांच्या वर्ग खोलीच्या बांधकामाचे भूमिपूजन व अंगणवाडी दुरुस्तीसाठी तीन लाख रुपयाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले आहे. असे एक कोटी पंचेचाळीस लाख रुपये विकास कामाचे भूमिपूजन केदारगुडा येथे करण्यात आले आहे. यावेळी असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
खरं तर सुरुवातीला इथं आणि तुमचे मनोहरजी माहुरे असो किंवा गावातले आणखी कार्यकर्ते, सरपंच, इथे एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आणि त्याच्या अगोदर मला ही रिकामी जागा दाखवली होती की माहुरे आपले सभापती साहेबांनी इथं सभागृह झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मी ती गोष्ट ध्यानात ठेवून ज्यावेळेस संधी आली त्यावेळेस सोडायचं नसते. प्रकल्प संचालक किनवट यांच्या माध्यमातून तत्कालीन खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या सहकार्याने असं हा भव्य सभागृह आपण पंच्याहत्तर लाख रुपयाचं आज आपल्या केदारगुडा येथे लोकार्पण सोहळा सर्वांच्या साक्षीनं संपन्न होत आहे. खर तर दुसरं सुद्धा याच्याबरोबर एक महादापूरला आपण जे की आपले गुरु फुलाजी बाबा यांचे चिरंजीव पुत्र केशवदादा यांच्या हस्ते भूमिपूजन केलं महादापूरला एक कोटी रुपयाचं संत फुलाजी बाबा सभागृह मंगल कार्यालय.
ही जागा थोडी अपुरी होती, नसता आणखी आम्ही पैसे तुम्हाला जास्तीचे दिले असते, परंतु जागा छोटी होती, त्याच्यामुळं आज इथं गोरगरिबाचे आणि सर्वांचे छोटे मोठे कार्यक्रम इथं आपण करू शकतो. त्याचबरोबर दुसरं सुद्धा भूमिपूजन करायचं होतं, परंतु केदारनाथ संस्थानचे महंत मृत्युंजय भारती हे प्रयाग येथे कुंभ मेळाव्यासाठी गेलेले आहेत. त्यांच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी आल्याच्या नंतरच भूमिपूजन करावं आणि त्याच्यामुळं आजचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण पुढं तिथं सुद्धा एक कोटी रुपये टाकले. ह्याच्या अगोदर सुद्धा पन्नास लाख रुपयाचे हेमंत भाऊ यांच्या माध्यमातून केदारनाथ संस्थानला काम जे काही सांगितले होते बाबाजीनं ते सुद्धा आपण करू शकतो. ह्याच्यानंतर भविष्यात तिथं मोठ्या प्रमाणात काम होणार आहे. त्याचबरोबर परवाच मी विवेक देशमुख, संजय शिरसाट साहेब समाज कल्याण मंत्री त्यांच्याकडे जाऊन बसलो होतो. कित्येक दिवसाचा हा केदारगुड्याच्या बाजूला वृद्धाश्रम, तिथं झाडे झुडपं वाढले आणि बंद पडलेला आहे. हा वृद्धाश्रम सुद्धा आपल्याला हाती घ्यायचा आहे लवकरच आणि तिथं सुद्धा एक तिथली सगळी साफसूफ करून तिथं चांगली व्यवस्था करून जेणेकरून अशी कोणावर वेळ येऊ नये, परंतु जे काही कोणी तिथे येतील त्या वृद्ध मग महिला असो किंवा पुरुष असो त्यांची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून परवा चर्चा झाली आमची या महाराष्ट्राचे सामाजिक मंत्री, समाज कल्याण मंत्री यांच्यासोबत, आणि ते सुद्धा लवकरच आम्ही तिथं सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आता शाळा खोलीचे भूमिपूजन करायचं होतं, परंतु माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आपल्या इकडं तुम्हाला सर्वांना माहित आहे की दत्ता बापू यांच्या आज ज्यांनी मंदिर बांधलेलं आहे उखळे आश्रम, त्या कलशारोहणाचा कार्यक्रमाचा आज पहिला दिवस आहे. म्हणजे तिथं नऊ दिवस भागवत कथा चालणार आहे.
आणि त्याची आज पहिला दिवस आहे. त्याच्या कार्यक्रमासाठी नांदेडहून अशोकराव चव्हाण साहेब निघालेले आहेत, जवळजवळ आता अर्धापूर पर्यंत आलेले आहेत. म्हणून कोणालाही कोणाचे नाव न घेता आम्ही अर्जंट आपल्याला तिथं कार्य त्यांच्या तिथं कार्यक्रमासाठी निघून जायचं आहे. परत जे काही गावातले काम असतील, छोटी मोठी, सरपंच पाण्याचा विषय आहे का? हा, अंगणवाडी मिनी बांधकाम वीस लक्ष रुपये, त्याचबरोबर शाळा खोली दोन तेरा तेराच्या सव्वीस लक्ष रुपये, याचं सुद्धा भूमिपूजन संपन्न झालं असं मी जाहीर करतो. आणि आणखी उर्वरित काही जरी गाव असेल, गावातले गावांतर्गत काम असतील तर मी सदैव आपल्या सोबत आहे. डीपी डीपीडीसीच्या बैठकीमधून आपण देऊ, जरी नाही झाला तर मी स्थानिक विकास निधीमधून देतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी त्या विभागाचे उपअभियंता बोबडे साहेब व त्यांचे ज्युनियर इंजिनियर दोघेही उपस्थित आहेत. परत एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
पाठपुरावा करून हे स- सभागृह मंजूर केलेलं आहे आणि ते आज आपण पूर्ण झालेलं आहे. अ, लोकार्पणासाठी आपण आज अ, साहेबांकडून लोकार्पण हे केलेलं आहे.
आज आम्हाला खरं म्हणजे आमदार हेमंत भाऊ पाटील आणि तत्कालीन जिल्हा प्रमुख, आताचे या विभागाचे आमदार बाबुरावजी कदम साहेब यांच्या प्रयत्नातून एक पंच्याहत्तर लक्ष रुपयाचं सभागृह केदारगुडा इथे आदिवासी विकास विभागाकडून मंजूर होऊन त्याचं काम पूर्णत्वास येऊन आज लोकार्पण सोहळा झालेला आहे. आम्हाला मनस्वी आनंद होत आहे की आदिवासी विभागामध्ये आज तारखेपर्यंत कोणत्याही आमदारांनी, या विभागातल्या कोणत्याही आमदारांनी एवढे मोठे भव्य सभागृह, जसं की या केदारगुडाला एक झालेला आहे आणि माधापूर इथे एक कोटी रुपयाचं सभागृह आदिवासी विकास विभागातून मंजूर झालेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आदिवासी विभागातल्या जे काही गावं आहेत तिथं सभागृहासाठी आम्ही प्रयत्नरत राहणार आहे, जेणेकरून तिथल्या गोरगरीब आदिवासी समाजाचे लग्न कार्यासाठी, लग्न समारंभासाठी किंवा इतर कोणत्याही समारंभासाठी जे काही मांडवामध्ये, याच्यामध्ये, मंडपामध्ये जे काही खर्च होणार आहे की किंवा कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी त्या गावाला सभागृह उपलब्ध होईल.